हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. रामकृष्ण हरी, कशात सर्व? आणि अनामिकाला जरा आता जस्ट हे बघा, जरा केळं वगैरे घातले खायला आणि मटकीला मस्त मोड आलेत बघा. सॉरी, हे आपलं काय ते मसूरला बघा छान मोड आलेत आणि ह्याची आमटी भाजी खूप सुंदर होते बघा. आज मोड आलेत तिला फायनली. आणि हे इकडे घातलेत बदाम भिजत, चेतन खा बदाम वगैरे. आणि इथे बघा चपात्या वगैरे पण रेडी झालेत माझ्या आता. हे बघा इकडे अशा मस्तपैकी इकडे चहा ठेवली आहे उकळायला आणि आता डबा वगैरे चेतनचा भरते. आणि हे बनवली आहे मी सिमला मिरचीची भाजी. बघा, सिमला मिरची बटाट्याची भाजी आज ना जरा वेगळ्या पद्धतीची बनवली आहे, नाहीतर नेहमी नाही का एकदम छोटे छोटे पीस याचे करते मी, चिरते आणि मग त्याच्यामध्ये नाही का ते आपण हे टाकतो बेसन वगैरे, माहिती आहे ना, चण्याचं पीठ, ती पण भारी लागते भाजी. पण आज जरा वेगळ्या पद्धतीची केली आहे बघा, आज अशी बनवली आहे. नेहमी तशी जास्त बनवते, पण आज म्हटलं चला अशी बनवूया. तर जरा टिफिन वगैरे भरून घेते. हे बघा, टिफिन वगैरे पुसून घेते. चेतनची इकडे देवपूजा चालली आहे बघा. आणि अनामिकाला जरा ठेवले आतमध्ये, कारण का ती काहीच करू देत नाही. हे बघा रात्री कसं लावले आम्ही, हे बघा दरवाजाला, हे बघा अशा प्रकारे, हे बघा दरवाजाला रात्री लावले. बघा तोरण तर लावलंय आधी, पण हे बघा काल आम्ही घेऊन आलोय ना मार्केटमधून, या अशा माळा लावल्यात हे बघा. आणि अनामिका ओरडते तिकडे बघा, हे बघा, हे हे ओरडते ओरडते ओरडते, हे नको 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 नको, राहा थोडा वेळ, थोडा वेळ राहा. तर बघा सकाळची सुरुवात झालेली आहे. एक तुम्हाला गंमत दाखवते. जरा सर्व कामं आवरली आहे, तेव्हा कपडे जरा घड्या घालायच्यात कपड्यांच्या त्यामध्ये ते. आणि हिने बघा काय केलं, हे जे काल घेऊन आलोय ना आम्ही, हे बघा हा पोपटच आहे हा सुद्धा. हे बघा तिने खाली ढकलून दिलं त्याला आणि मी त्याला घेतलं म्हणून एवढी ओरडत होती जोरा जोरा, म्हणजे घेऊ नको, सारखी पूर्ण घर भर घर भर ओरडत होती जोरा जोराने. आणि एवढ्या जोराने ओरडत होती ना का विचारू नका, अक्षरशः कान माझे किर झाले. आणि बघा स्वतः कशी बसले आणि ते मांडीवर होतं ना माझ्या ते बसलेलं, खाली टाकून दिलं तिने, तिला फेकून दिलं. बघा हा जीव आहे ना, हा एवढासा जीव आहे, पण हिला काय कळतंय हो, हा काय कळतंय हिला, खूप कळतं माहितीये का, प्रमाणापेक्षा बाहेर जास्त कळतं. तिने स्वतःहून कशी बसली आणि खाली बघते वाकून वाकून एका डोळ्याने त्याच्याकडे. बघा काय ग पिलू, काय केलंस तू, टाकून दिलंस खाली, हा खाली टाकून दिलंस, ते बघ तिकडे बघ तिकडे बघ. खूप हुशार आहे अनामिका, भयंकर, काय विचारूच नका. खूप शानी आहे, खूप शानी झाले. घेऊच नको बोलते त्याला. तुम्हाला गंमत दाखवलं, आता कॅमेरा मी लावला नाही स्टँडला, नाही तर दाखवलं असतं. खरंच खोटं वाटेल तुम्हाला, पण मी ऑब्झर्व केलं, मी एवढी हसले ना एकटीच, काय विचारूच नका. <laughs> असं करतात, अशी मस्ती करतात. बघा बघा आणून ठेवलं इकडे, कारण अनामिका घाबरते ना, म्हटलं की ठेवूया इकडेच त्याला, उगाच नको परत. आणि हे बघा जरा आकाशकंदील लावायचे राहिलेत, ते जरा सांगते चेतनला आता संध्याकाळी वगैरे लावून घ्यायला असं. रामकृष्णारी सर्वांना. हे बघा विठ्ठल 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 पांडुरंग पांडुरंग रामकृष्ण हरी माऊली. आणि अनामिका आहे ना तिकडे लपली आहे खाली, तिकडे लपली आहे बेडच्या तिथे खाली, तुम्हाला दिसत नसेल कदाचित, तिथे आहे ते बघा. आणि इथे बघा जरा ठेवलं होतं दूध तापत, हे बघा, तर थोडंसं दूध आहे ना मी जरा हे केलं आहे, काय म्हणतात ते, ओतू घालवलं. हे बघा जरा पुसून वगैरे काढले आता जस्ट, हे बघा.
थोडंसं आहे ना हे गेले आणि इकडे जरा काढून ठेवलं. हे बघा असं रवा, मैदा, पिठी साखर जरा सगळं असं काढून ठेवलंय. बघू आता काहीतरी जरा करायला लागेल ना, जरा सुरुवात करूया. केलं जरा दिलं अनामिकाला खायला यातलं. तर मंडळी चला तुम्हाला दाखवते काय केलंय मी. जरा पीठ वगैरे हे बघा मळून ठेवलंय आत्ताच. हे बघा, हे बघा असं पीठ आहे ना, हे बघा असं मळून ठेवलंय ह्याच्या खाली. हे बघा दिसतंय पीठ असं मळून ठेवलेलं आहे. जरा थोडा वेळ राहू द्या ते पीठ चांगलं असं त्याला ठेवलंय जरा दाबून, थोडा वेळ राहू द्या, नंतर आपण करू. आणि आता जरा दुपारचा वाजलाय 1. हे बघा तर मी जरा हे बघा भाजी जरा गरम करते हे बघा. आणि ही रात्रीचीच आमटी आहे बघा, आणि तीच मी आता खाणार आहे. हे बघा तिला पण ठेवलंय गरम करत. हे बघा रात्री म्हणजे काल नाही बनवली होती मी संध्याकाळी आमटी, ती आहे थोडीशी उरली आहे ना, बस झाली मला, भरपूर झाली ही पण आमटी, ह्यातली पण उरेल. आणि राईस पण आहे, राईस थोडासा लावला आहे मी हे बघा मगाशी कुकरमध्ये थोडासाच एक वाटीचा, कारण की लवकरच लावून घेतलं, कारण मला माहिती होतं आज मला काम आहे तर उशीर होणार. तर हे बघा चपाती घेतली आता खायला, 2 चपात्या आणि असं भाजी वगैरे आमटी असं घेते मी आता जेवण, आणि नंतर मग त्या कामाला लागते लवकर, नाही तर अजून उशीर होईल, कारण अजून कपडे पण धुवायचे आहेत, भिजत घातलेत कपडे जरा जास्त आहेत म्हणून. अशी बरीचशी कामं असतात अधेमध्ये, आणि असं वाटतं की घरात काहीच कामं नसतात, पण जो करतो ना त्याला कळतं घरात किती कामं असतात ते. <laughs> तर आता हळूहळू जरा आवरून घेते पटकन आणि नंतर भेटते तुम्हाला थोड्या वेळात, दाखवते मी काय बनवलंय ते. तर मंडळी इथे बघा माझं काय चालू आहे, हे बघा सर्व असं हे पीठ आहे इकडे. आणि बघा मी लाटून घेतलं तेवढ्याशा शंकरपाळ्या ह्या बघा अशा, आणि ह्या सगळं असं पसारा पसारा आहे, ते तेल वगैरे काढून घेतलं. अनामिकाला तिकडे ठेवलंय समोर, हे बघा काय विचारूच नका, ती नाहीतर माझ्या खांद्यावर येऊन बसत होती सारखी. आणि इकडे हे बघा परत जरा तेल ठेवणार आहे. आणि या थोड्याशा करून बघितल्यात, ह्या बघा कशा झाल्या त्या, तर बरोबर झालेल्या आहेत, कारण ते प्रमाण वगैरे म्हणजे बघत होते बरोबर झालंय का, तर झाल्यात व्यवस्थित. तर चला आता मंडळी ह्या आपण बाकीच्या सर्व आहेत त्या आपण करून घेऊया हाताबरोबर. आणि आवरते लवकर लवकर, खूप कंटाळा आला, काय विचारू नका. ते पीठ हे होतं ना असं एकदम टणक टणक होतं, त्याच्यामुळे वेळ होतो थोडा, त्याच्यामुळे खूप लेट झालं मला पण हे करेपर्यंत, सगळं आवरेपर्यंत. हे बघा असं, चला झालं की लगेच दाखवते तुम्हाला. तर इकडे बघा अशा प्रकारे माझ्या बनवून झालेल्या आहेत. हे बघा शंकरपाळ्या, हे बघा झाल्यात माझ्या बनवून. आणि आता इथे पण ठेवलेत खाली, हे बघा ह्याच्यामध्ये पिशवीत, इकडे पण हे बघा ठेवले आहेत, कारण का की तेवढी जागा नाही ना म्हणून. हे बघा पिशवीतच भरून ठेवणार आहे मी आता थोड्या वेळानंतर. हे बघा आता सगळं हे जरा उचलते, आताच भांडी वगैरे घासली इकडे, हे बघा सगळं घासून वगैरे ठेवलंय. जरा तेलाचा डब्बा वगैरे ठेवू द्या. आणि अनामिकाला तिकडेच ठेवलंय ते बघा. आणि चेतन इथे दिवाबत्ती वगैरे करतोय, हे बघा कामावरून आला ना आताच.
मंडळी, मी पण आता कामावरून आलो आणि ममता बघा किती सकाळपासून करत होती, खूप मेहनत. तर थोडीशी हेल्प केली, जास्त नाही केली मी. खूप छान अशा शंकरपाळी केल्यात ममताने. मी पण आता टेस्ट करून बघितली, मस्त झालं. छानच करते ममता सगळं. आता जर दिवाबत्ती वगैरे करून घेतो. आणि तुमची तयारी चालू आहे की नाही फराळाची वगैरे, तुम्ही पण सांगा नक्की. आणि ममता जे ब्लॉग टाकते त्याला असा सपोर्ट करत राहा. सगळ्यांनी कमेंट करा आणि तुमच्या रिव्ह्यू द्या, सांगा कसे वाटतात व्हिडिओ वगैरे ते.
चेतन इकडे येताना बघा काय घेऊन आलाय, काजू पिस्ता कुकीज घेऊन आला. हे बघा सर्व, हे बघा, हो ना, कुकीज आहेत या कुकीज. हे बघा, हे आहे छोटे छोटेसे समोसे, हे बघा असे. हे आहे मकरूम, हे बघा. आणि हे आहे कुकीज काजू, हे बघा. आणि आम्हाला एक करायचं आहे पॅकिंग गिफ्ट, त्यासाठी आणलं आहे. हे बघा पेपर आणि हे घेऊन आला चेतन, बेस्ट विशेष कॉम्प्लिमेंट्स फॉर्म. आणि हे आहे त्याचा पेपर. चला आता जरा एक मस्तपैकी घेते जरा पटकन पॅकिंग करून. एक गिफ्ट आम्ही पार्सल केलेलं आहे ऑलरेडी, आता दुसरं हे करून घेतोय, हो की नाही चेतन? कोणाकोणाला आवडतात कुकीज नक्की सांगा कमेंटमध्ये. आता हे जरा पटकन करून घेतो, लगेच पॅक दाखवते तुम्हाला. आणि सेकंड टाईम होतं. आणि ते माझं चालू आहे. हे बघा लसूण जरा मी साफ करून ठेवते. हे बघा आता चला उद्या करेन बाकीचं जे सगळं काम आहे ते. थोडंसं चिवड्याची तयारी करून ठेवते. हे बघा जरा लसूण सोलून ठेवली आहे थोडीशी. हे बघा बघते केवढी लागणार आहे, नाही तर अजून लागली तर अजून घेणार. मला असं वाटतं अर्धा किलोचा बनवणार आहे मी चिवडा. हे बघा नेहमी मी 1 किलोचं बनवते दरवर्षी सर्व प्रकार, पण आता अर्धा किलोचंच बनवणार आहे, कारण की तेवढं नाही होणार मला पण सर्व बनवायला. आणि नंतर परत हे व्हिडिओ, त्यानंतर एडिटिंग आणि त्यानंतर हिची लगबग, ही पण आहे ना, ही पण त्रास देते मध्ये मध्ये. आली बघा परत. आणि हे असं खोबरं हे करून ठेवलंय. पिलू थांब, पिलू थांब, थांब थांब थांब. बघा कशी चावते बघा, चावते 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 चावते. बघा घ्यायला सांगते कशी. आणि तुम्हाला दाखवते मी इकडे. आता म्हटलं काय करू अचानक, तर हे बघा जरा केळी घेऊन आलो होतो ना आम्ही आत्ता बाजारात गेलो होतो, तर मग त्यातली 3 ठेवली आहेत आणि 2 हे बघा अशी फ्राय केली आहेत जरा. अशी मी ना केळ्याची भाजी फर्स्ट टाईम केली आहे, हे बघा अशी वाली. आणि लगेच पटकन मग मी कुकर लावला, त्यानंतर हे बघा त्याच्यातच आमटी वगैरे केली. हे बघा पटकन करून घेतली, जराशी डाळ लावली, भात लावलाय कुकरला, चपात्या 2 आहेत, चेतनला बस होतील. आणि बघा हंडा वगैरे घासला, पूर्ण उडालं होतं ना, पाणी वगैरे भरून घेतली, भांडी घासली एवढी मोठी आहे बघा, किती भांडी पडली बघा. हे सगळं आवरेपर्यंत आहे ना शंकरपाळ्यांचं मला खूप हे झालं, काही विचारूच नका. आणि जरा तयारी वगैरे करून ठेवली सर्व. आणि ही भाजी मी फर्स्ट टाईम केली अशी केळ्याची, बघणार आहे जरा ही चव म्हणजे टेस्ट घेऊन कशी लागते ही वाली केळ्याची भाजी, कारण कधीच खाल्ली नाही अशी वाली. मी नेहमी करते ती मिरचीची करते ना, ओलं खोबरं घालून आणि असं अजून छोटे छोटे पीस करून हे असे गोल गोल केलेत. म्हटलं कापं जरा करूया चला काहीतरी. आता म्हटलं काय करू तोंडाला जरा काहीतरी भाजी वगैरे काहीच नव्हतं ना, म्हणून म्हटलं चला असं काहीतरी करूया वेगळं. तर सकाळ झाली आहे, इकडे माझं चाललं आहे डबा भरायचं काम. चेतनला केळ देते जरा डब्यातून. त्यानंतर हा बनवला आहे गुळाचा चहा आहे बघा, साखरेचा नाही गुळाचा बनवला आहे. आणि ह्या चपात्यांना हे बघा तूप वगैरे लावलं आहे बघा, दिसतंय चेतनला खाण्यासाठी. आणि आज मस्त बनवली आहे <coughs> नव्हती का मोड आले होते ते मसूरला, मसूरची मस्त भाजी बनवली आहे बघा, मोड आलेल्या मसूरची छान अशी आहे बघा, मस्त खूप सुंदर मस्त घातलं आहे त्याच्यामध्ये असं टोमॅटो वगैरे, कोथिंबीर, सर्वच कढीपत्ता आणि छान बनवली आहे. अशा चपात्या वगैरे झाल्या सर्व जरा भरून घेते छानपैकी डबा चेतनचा. आणि त्याला पण उशीर झाला आहे ना, लवकर लवकर जाऊ दे. आणि ही सर्व जरा कामं आहेत ते आवरून घेते, भांडी वगैरे लावायची. चला. हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना, रामकृष्ण हरी. तर कालचा जो ब्लॉग आहे माझा तो मी आज कंटिन्यू करणार आहे, तर सर्वांनी बघत राहा, कोणी स्किप करू नका मंडळी. आता जस्ट माझे बघा कावरली आहेत आणि आज आमचा बेत आहे चिवडा बनवायचा, हो की नाही पिल्लू? सोनाची अंघोळ झालेली आताच, मस्त टोमॅटो खाल्ला आहे, बिया वगैरे त्यांनी तिने बघा ती सूर्यफुलाची बिया वगैरे सर्व खाऊन झालेलं आहे तिचं, हो की नाही पिल्लू? बिया खाल्ल्या आहे, सर्व खाऊन झालं आणि माझी कामंसुद्धा आवरलेत आता. आणि आता हे बघा सर्व कपडे वगैरे धुवून सर्व झालेलं आहे. तर मी आज करणार आहे चिवडा. वाव मस्तपैकी खमंग कसकशीत लसलशीत मस्तपैकी चिवडा. तर चला मी दाखवते चिवड्याचं साहित्य वगैरे. आता मी सर्व हे करते आहे, कुठे ठेवलं इकडे तिकडे वगैरे सर्व मी बाहेर थोडंसं काढून ठेवलं आहे मी. हे बघा हे आहे जाडे पोहे, हे बघा पोहा जाडा लिहिला नाही याच्यावरती, हे बघा 1 kg, पण 1 किलो नाही करणार आहे मी, अर्धाच किलोचं करणार आहे. आणि असं शेंगदाणे, त्यानंतर हे डाळ आहे, ह्याची चण्याची भाजकी डाळ, लसूण, खोबरं असं सर्व मी घेतलेलं आहे. नंतर थोडेसे मसाला चिवड्याचं आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स घालणार आहे. आणि आपली ही कुठे गेली मनुका, मनुका पण लागणार आहेत मंडळी आपल्याला. हे बघा हे आहेत मनुका, हे असे आहेत काजू, हे सर्व ड्रायफ्रुट्स आहेत. हे आहे काय म्हणतात ते, ह्याला काय म्हणतात तो, जर्दाळू आहे ते, जर्दाळू. हे बघा हे सर्व असं मी घेऊन ठेवते जवळ आणि हे सगळं मला फ्राय करावं लागणार आहे. आणि कढीपत्ता आणि याच्यामध्ये मिरच्या वगैरे त्या पण मला काढायच्या आहेत अजून, कारण ते पण लागणार आहे. हे सर्व हे नाही, हे ठेवून देते सर्व, हे काय नको आहे आपल्याला, बाकी सर्व तर नको आहे. हे बघा हे सगळं राहू द्या इकडे असं व्यवस्थित मस्तपैकी. हे सुद्धा भरून ठेवायचं आता मला, जरा राहू द्या, हे सर्व आधी करून घेते. आता काय करते, हे पोहे वगैरे जरा चाळून घेते चाळणीमध्ये, मोठ्या पोहे वगैरे चाळून घेणार आहे त्या चाळणीमध्ये. आणि मग त्यानंतर मस्त फ्राय करायचे आहेत हे मला. मी नेहमी काय करते माहिती आहे का, नेहमी वर्षातून आपण एकदा करतो बरोबर की नाही पोह्यांचा चिवडा. मग मी ते असावाला करत नाही, जसं साधा करतो तोवाला नाही करत, ह्यांना मी फ्राय करते पूर्ण, असे फुलवून घेते पोहे आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये सर्व ते टाकते, जे जे मटेरियल वगैरे आहे ते सर्व. तर तसं मी बनवते आणि बनवून झाला का लगेच तुम्हाला दाखवते. <laughs> आता बघू किती वेळ लागतोय आणि काय होते ते. मेहनत तर खूप आहे, पण आता सध्या बाकी सगळं आवरलं, कुकरवर लावला आहे, थोडासा राईस वगैरे लावलेला आहे आणि मसाची आमटी पण थोडीशी आहे, रात्री बनवली आहे ती मी. आता बघा मी आता तसंच करते, एकटी आहे ना तर मी तेच करते. भाजी आहे, चपाती आहे, भात थोडासा लावला आहे, आमटी मला आहे काल रात्रीची, तीच मी खाणार आहे आता मंडळी. जे खरं आहे ते मी सांगते, कारण कसं काही खोटं बोलत नाही मी, कारण मला मग हे पण करा ते पण करा, जेव्हा सगळी अशी कामं असतात तेव्हा प्रत्येक गोष्ट नाही होत, त्यामुळे थोडं ॲडजस्ट करायचं. हां दही पण आहे आणि हे थोडं जरा लावलं आहे मी आता दही, हे बघा हे जरा थोडंसं दही आता लावलं आहे, ते बघूया कधीपर्यंत लागतं. घेते जरा आवरून आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळात.
इकडे बघा घेतलेत पोहे असे चाळून वगैरे. हे बघा चाळणीमधून थोडेसे ठेवले आहेत अजून. हे बघा इथे असं मस्तपैकी तेल ठेवलेलं आहे तापत. आणि थोडेसे घेतलेत मी, हे बघा हे करून, हे बघा फुलवून घेतलेत थोडेसे, हे बघा असे. त्यांना जरा आता असं थंड होऊ द्या मस्तपैकी. हे बघा म्हणून ठेवलेलं आहे. हे बघा लवकर लवकर जरा घेते करून, कारण का ना हे बघा इथे गॅसवर जरा तेल उकळी झालं, हे बघा दिसते तुम्हाला, म्हणून तो गॅस पेटत नाही आता, म्हणून मी इकडे ठेवले कढई परत तापायला. पटकन जरा माझ्या हातातून हे झालं, तिथे सांडलंय ते, हे बघा दिसतंय. भीती पण वाटते असं काहीतरी झालं की ना, हां म्हणून तिकडे ठेवले, म्हणून तिकडे ठेवले तापायला. आणि इथे बघा मी असं मस्त आता शेंगदाणे भाजून घेते. हे बघा दिसतं तुम्हाला, हे बघा असे जरा मनुका अजून घ्यायचे आहेत भाजून. आणि त्यानंतर इकडे जरा ठेवलेत बदाम काढून आणि हिरवी मिरची आणि हे आपलं कढीपत्ता वगैरे नंतर शेवटला. हे बघा हे सगळं धुवून वगैरे वाळवून ठेवलेलं आहे मी. हे बघा छानपैकी दिसतच असेल तुम्हाला. हे बघा किती स्वच्छ आहे बघा, मस्त. हे बघा सकाळी धुवून स्वच्छ वगैरे करून मी ठेवलं होतं त्याच्यामध्ये. आणि इकडे बघा मस्तपैकी सगळं आता भाजून घेतलेलं आहे छानपैकी. आणि जरा थोडंफार अजून करायचं काम बाकी त्याच्यामध्ये, तर मस्तपैकी आता थोडासाच वेळ बाकी आहे. चला लवकर लवकर, नाही तर हे शेंगदाणे आणि करपतील. हे बघा जरा लालसर होऊ देत ना थोडेफार. हे बघा असे अशा पद्धतीने. आणि अनामिका इकडे खाते आहे, शेंगदाणे दिला तिला खायला अनामिकाला, तर ती पण खाते बघा इकडे दिसते तुम्हाला. सोनू आमचं खाते बघा असं शेंगदाणा खायला आली, हो की नाही. 4 शेंगदाणे दिलेत खायला तिला, तर ते ती खाते आहे ते बघा. आणि आपला चिवडा अशा प्रकारे मस्तपैकी रेडी आहे. बघा तुम्ही किती सुंदर दिसतोय, दिसतोय की नाही छानपैकी. अजून थोडा कलर थोडा चढायचा आहे, येलो कलर जसं दिसतोय मला, पण तुम्हाला दिसतोय का माहित नाही. हां हे बघा आता दिसतोय बरोबर, हे बघा दिसतोय की नाही, येस वा. आणि ते फोडणी वगैरे पण दिली आहे सर्व. हे बघा सर्व फोडणी वगैरे देऊन घेतली आहे सर्व. काय बघा झालंय किचन कट्ट्याचं माझ्या. <laughs> इकडे बघा काय चालू आहे ते. अशा प्रकारे माझा फायनली रेडी झालाय चिवडा. Wow so beautiful. तर मंडळी घड्यात आता वाजलेत वाटतं 2:30 2:45 झालेत घड्यामध्ये. आता हे सगळं आवरेपर्यंत मला 3:15 वगैरे होतील. नंतर मग मी जेवते थोडंसं, असं करते. आणि हे जरा थंड होण्यासाठी वगैरे ठेवून देते सर्व. हे बघा असं मस्तपैकी. चला फायनली चिवडा पण रेडी झालेला आहे. आपला शंकरपाळी झाली, चिवडा झाला. आता बघू लाडू, लाडवाचं करायचं आहे मला थोडं, पण ते आज नाही बघू, उद्या वगैरे करेन. थोडं थोडं करणार, उगाच अति केलं लगेच का मग ते उगाच आजारी पडा झोपा, त्यापेक्षा रोज एक एक करणार असं ठरवलंय मी. तर मंडळी चेतन सुद्धा कामावर आलेला आहे. संध्याकाळची वेळ झाली. इकडे बघा मस्तपैकी आपण दिसतात का, वा आकाश कंदील लाईटिंग लावली आहे बघा मी. हे बघा छान अशी अशा प्रकारे लावली आहे. विंडो बंद का करते कारण अनामिका इकडे खाली आहे, या बॉक्समध्ये जाऊन थांबते. बघा इथे बॉक्स आहे ना, त्या बॉक्सच्या इथे थांबते. आणि मस्तपैकी आता छान रांगोळी घातली आहे. दाखवते एक मिनटं तुम्हाला. बघा सर्वांनी कसं मस्त हे केले, आता सजवलंय सर्व, काय विचारू नका. आणि बघा मस्त अशी रांगोळी घातली आहे मी, सिम्पलशी साधीशी. आणि चेतन जरा मला घेऊन आलाय खाण्यासाठी. हे आपलं काय ते काय आणलं चेतन, कटलेट? कटलेट कटलेट घेऊन आलाय चेतन खाण्यासाठी जरा.
येस.
आणि इथे बघा मी काय करून ठेवलंय. फायनली हे झालंय, चिवडा बनवून झालाय. हे बघा इथे ठेवलंय त्याला जरा बांधून वगैरे असं. आणि इथे बघा मी काय केलंय, हे बघा दिसतंय का, रवा आहे हा. रवा आज पूर्ण तुपात भाजून, हे बघा तूप गरम पण करून घेतलं होतं इकडे, तुपात भाजून आहे ना रवा जरा ठेवलाय असं आहे बघा, ठेवायचं जरा जरा असं बंद करून. आज एवढे चटके लागलेत ना हाताला, काय विचारू नका माझ्या, खरंच भरपूर चटके लागलेत हाताला माझ्या. हे बघा चालू केलं बघा.
जेवण टाकायला
<laughs> बघा एवढी भूक लागली की चालू पण केलं खायला. कुठून आणले? बिकानेर.
मी का नाही,
अच्छा वा, ओके मस्त, thank you so much. मला खायला घेऊन आलाय बघा चेतन, भूक लागली ना मला म्हणून खायला घेऊन आलाय.
तुला जरा टेस्ट करून बघूया आधी कसं लागतंय.
मंडळी तुम्हाला दाखवते मी, जस्ट चहा वगैरे घेऊन झाली. हे बघा ह्या पावसाचं काय चाललंय हो, मला पण काही कळत नाही. बघा हे बघा पाऊस बघा, हे बघा पाऊस पडतोय बघा, आवाज येतोय तुम्हाला? हे बघा, हे बघा काय उपयोग हे सर्व लावून मला सांगा. हे जर खराब होणार असेल तर मग काय उपयोग नाही ना हे लाईट वगैरे लावून. हे बघा, हे बघा गडगडते, तुम्हाला येतोय का आवाज? हे बघा असं गडगडते वगैरे बघा. आणि हे सगळं असं लावलंय, हे जर भिजल्या ना, ह्याच्यामध्ये पाणी गेलं तर मग ते खराब होणार, मग काहीच उपयोग नाही ह्याचं बघा. असं आहे ते सर्व. बघ कसं पाऊस पडतोय. आणि मंडई तिकडे बघा कुकर लावलाय आणि त्यानंतर ते बघा असं जरा थोडंसं ह्याचं पीठ ठेवलंय हे करून जरा पिठलं बनवते. आणि जस्ट आत्ताच हे बघा हरिपाठ वाचून झालंय माझं, सार्थ हरिपाठ, संत ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वर विजयते, पांडुरंग पांडुरंग, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आत्ताच हरिपाठ वाचून झाला आणि त्यानंतर आता <clears throat> rice लावलाय कुकरला आणि जरा पिठलं हे करते आणि लगेच ते जरा लाडवाचं करून घेते, कारण का परत काय म्हणतात ना ते उशीर होईल ना, कारण झालंय आता जास्त वेळ म्हणून. चला आवरू पटापट कामं आवरते आणि थोड्या वेळात भेटते लगेच. जरा ती चटणी घेवायची. तर मंडळी इकडे बघा आम्ही आता, तर मंडळी इकडे जेवायला आता हे बघा वाढते मी. हे बघा जराशी सकाळची भाजी आहे, लोणचं घेतलं इकडे. आणि हे बघा जरा असं मस्त पिठलं बनवलं आज. हे बघा दिसते तुम्हाला, हे बघा असं मस्त हे पिठलं आहे ना, खूप छान लागतं नाही का. झुणका आपण म्हणतो ना, झुणका भाकर त्याच्यासोबत नाही का बनवतात. कोथिंबीर घालायची होती पण राहिली, आता मी कंटाळा करते कारण कधी लाडू वगैरे बनवत राहिले ना, उशीर झाला आणि वाजले पण आता 10:15 म्हणून. हे बघा असं पिठलं आणि आता भात आम्ही आता जेवणार आहोत. आणि इथे बघा चटणी पण घेतली आहे थोडीशी, नाही का चटणी बनवली होती ती चटणी थोडीशी तर राहिली, ती पण जरा घेतो आम्ही सोबत आणि जरा जेवून घेतो. तर या तुम्ही पण सर्व जेवायला. हे बघा असं अनामिकाला जरा चेतन द्यायला गेलाय केळं खाण्यासाठी, ते बघा दिलंस. आणि फायनली आमचं जेवण वगैरे झालं, सगळं आवरलं. मी इकडे बघा मस्तपैकी किचनचा ओटा बघा पूर्ण असं घासून वगैरे झालेलं आहे माझं. आता चेतनने जरा पाणी ठेवलं इकडे गरम करण्यासाठी. आज सगळंच बघा जाळ्या वगैरे पूर्णच घासून टाकले. ते बघा भांडी किती आहे ती होती घासायला. आणि हे बघा इथे असं सर्वच घासून ठेवलेली आहेत भांडी. अशा प्रकारे सर्वात झालंय आमचं काम. आणि ते तुम्हाला भांडं दिसतंय का तिकडे मिक्सरचं? ते मिक्सरचं भांडं इकडे खालीच राहिलं, हो ना चेतन?
हो.
खालीच इकडे राहिलं भांडं ते, आणि मग त्याच्यामुळे समजलंच नाही घासायचं. आता म्हटलं राहू दे त्याला उद्या घासेन, कारण एवढं सगळं आता आवरलंय ना.
ममतापैकी आज म्हणजे फराळ केला आहे. मेन म्हणजे चिवडा केला आहे, लाडू केले आहेत. लाडू इथे बघा,
दिसत नाही.
अवतार बघा आमचा, अवतार अवतार बघा, ते पण बघा काय आजचा. हा.
येस, तर मंडळी, ममताने सगळं फराळ केला आहे, माहिती आहे का? आज दिवसभर ती करत होती, खूप मेहनत करत होती आणि सगळं आटपून पण घेतलं तिने. चिवडा झाला आहे, लाडू झाले आहेत. लाडू तिथे बघा उपडी घालून ठेवले, त्याच्यावर परत घालून ठेवले. तर लाडू वगैरे सगळे वळून वगैरे सगळं झालं आहे आणि कितीतरी भांडी होती ती पण घासली तिने. मला तेवढी नाही मदत करता आली आज, <clears throat> त्याबद्दल सॉरी ममता.
आणि आता काय म्हणतात ते, खूप उशीर झालेला आहे, 11, 11:15 होत आलेले आहेत, खूप उशीर झाला. आता मी ब्लॉग आहे ना इकडेच माझा एंड करणार आहे.
हो, आणि ममता पण आता थकली आहे, तर तिला जरा आराम करू दे आता.
आपण आता भेटू नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये.
येस.
तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या सर्वांनी.
आणि असंच तुमचं प्रेम कायम असू द्या या चॅनेलवरती.
सर्वांनी लाईक शेअर करा मित्रांनो आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. काय?
Mamta Anamika Vlog आणि कोकणी डॉट चेतन दोन्ही चॅनेलला प्रतिसाद द्या जास्तीत जास्त.
कोकणी डॉट चेतन. सो चला बाबा, टेक केअर, सी you. भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
चला बाय
तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.
बाय मंडळी.
बाय.